आपल्या समोर खोकेवाले असून त्यांना उठता बसता स्वप्नात उद्धव ठाकरेच दिसतो अशा शब्दात उद्धव ठाकरेंनी शिंदेंवर टीका केली आहे. जे गेले त्यांच्यासाठी दरवाजे कायमचे बंद असल्याचंही उद्धव ठाकरेंनी यावेळी स्पष्ट केलं. बीड जिल्ह्यातील विविध पक्षातील पदाधिकाऱ्यांनी आज शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला, त्यावेळी ते बोलत होते. मातोश्री या निवासस्थानी हा पक्षप्रवेश पार पडला.
आज सुद्धा आपल्या समोर जे उभे आहेत सगळे खोकेवाले, खोके देणारे, खोके घेणारे, आज तर त्यांनी पक्ष चिन्ह सगळं घेतलं तरी उठता बसता स्वप्नात त्यांना उद्धव ठाकरे दिसतो, त्यांना उद्धव ठाकरे दिसतो. कारण उद्धव ठाकरे एकटा नाहीये, उद्धव ठाकरे सोबत महाराष्ट्र आहे. तुमच्या भावना फार तुम्ही महत्वाच्या शब्दात मांडल्या, त्या म्हणजे आज आपल्या घरात आल्यासारखं वाटतंय. काही जण आता भटकंतीला गेलेत बाहेर, अर्थात त्यांना परत काही घरात घेणार नाहीये.